पडला त्यामुळे काय झालं की इथं तुम्ही बघू शकता की जे तूर पीक आपलं आहे त्याच्या आजूबाजूनं गवत वाढलं. आता याला पर्याय काय? आता याला एक पर्याय असा होता की तणनाशक तुम्ही खाली खाली फवारू शकता, परंतु त्याचा इफेक्ट काही ना काही प्रमाणात त्या खोडावर होतोच. पानावर जरी नाही झाला तरी खोडावर झाल्यामुळे काय होते की तुमची फुलगळ होऊ शकते. हे आपण सल्ला विचारला, त्यांचं असं म्हणणं पडलं, त्यामुळे आपण कॅन्सल केलं, कारण आपल्या शेतामध्ये काहीच ठिकाणी असं झालेलं आहे. आणि ते आपण आता खुरपून घेऊ, म्हणजे मजूर लावून किंवा घरच्या घरी खुरपून घेऊ. तो एक गोष्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, ते सुद्धा आपण खाली फवारू शकतो की जे तुरीमधलं तणनाशक आहे. परंतु आत्ता जी कंडिशन आहे आपली, म्हणजे 5-10% फुलावस्थेची कंडिशन आहे, मग त्या अवस्थेमध्ये जर आपण त्या गोष्टी केल्या तर याला एकंदरीत थोडासा तोटा होऊ शकतो, म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टी टाळणार आहोत. हां, जर आपली कळी अवस्था असती किंवा त्याहीपेक्षा थोडंसं मागे असतो तर आपण कुठलाच विचार न करता तणनाशक फवारणी करून घेतली असती. आता जिथं जिथं हराळ आहे तिथं तर आपल्याला राऊंडअप किंवा मीरा 71 किंवा अजून तुम्ही कुठलं जे तणनाशक आहे तुम्हाला चांगला रिझल्ट देणारं ते सुद्धा तुम्ही फवारू शकता. कमेंटच्या माध्यमातून सुद्धा सांगा की कुठलं असं तणनाशक आहे की ते संपूर्ण नाश करून टाकेल, कारण आता अवकाळी पाऊस पडून गेला, जमीन ओलीच आहे आणि तुरीमध्ये नाही, परंतु जे इकडे तिकडे आपली जागा सुटलेली किंवा काय तिथं आपल्याला ती तणनाशकाची फवारणी करायची आहे. आता एकंदरीत जिथं असं काहीसं आहे, कमी आपली तूर आहे किंवा तिथं आपल्याला गवत दिसतं, तर तिथं आपण खुरपणी करून 2-3 मजूर किंवा घरच्या घरी त्या गोष्टी आपण करून घेऊ. अशा पद्धतीने एकंदरीत आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण <clears throat> कशा पद्धतीने जे गवत झालेलं आहे, आता बाकी गवत काय झालं की रोटर केल्यामुळे ते सगळं मरून गेलं, परंतु जिथं जिथं आपलं रोटर चाललं नाही किंवा दुरून चाललं तर काय झालं की तिथं गवत तसंच आहे. किंवा आपला रस्ता असतो, रस्त्यामध्ये पाऊस असा अवकाळी पडला तर आपल्याला तिथं काहीतरी योजना करावीच लागते. तसंच आपलं काही ठिकाणी झालेलं आहे, कुठं चांगलंच जास्त गवत आहे तर त्या गोष्टींसाठी आपल्याला एकंदरीत कुठलं चांगलं तणनाशक ठरेल ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आता आज उद्यामध्ये आपण त्याची 2-1 पंप तरी फवारणी करणार आहे. हां, हराळ असेल, आता आपल्या काही क्षेत्रामध्ये बरीचशी हराळ झालेली आहे तर तिथंसुद्धा आपल्याला ते मारायचं आहे. ते सुद्धा तुम्ही सांगा की कुठलं असं तणनाशक आहे की त्यानं संपूर्ण त्याचा नायनाट होईल. आता इथं बघा, इथं हे जे आहे पूर्ण आपलं नालीचं क्षेत्र किंवा धुरा किंवा बंधारा, तर इथंसुद्धा आपल्याला आता मारून घ्यायचं आहे. त्यामुळे हे सगळं गवत मेलं पाहिजेत असं काहीसं एखादं तणनाशक तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. जनरली आपण ह्याच्यामध्ये मीरा 71 मारत असतो, राऊंडअप मारत असतो, ह्या दोन तणनाशकाचा आपण शक्यतो वापर करत असतो. तुम्ही बघू शकता की जे काय 3-4 दिवस पाऊस झाला त्यामुळे हे जास्त मस्ती आल्यासारखं, म्हणजे जास्त याची वाढ एकंदरीत झाली. तर चांगलं असं एखादं तुम्ही तणनाशक सांगा.
जेणेकरून त्याच्यामध्ये हे सगळं मरून जाईल. खाली जमिनीत ओल आहे आणि आपल्याला माहिती आहे की तणनाशक जेव्हा आपण फवारणी करतो तर खाली जमिनीमध्ये जर जेवढी ओल तेवढ्या पद्धतीने ते चांगलं एकंदरीत कार्य करतं. अशा ह्या गोष्टी आहेत. पुढं पण जिथं हराळ आहे तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू. तिथंसुद्धा आपल्याला ते मारून घ्यायचं आहे की एकंदरीत ते त्याची वाढ झाली नाही पाहिजेत. कारण काय होतं की ते तण वाढत राहिलं तर ते वर्षानुवर्ष वाढतं आणि एकंदरीत जास्तीत जास्त त्याची जागा घेत चालतं. आता कुठं कुठं आपले हराळचे घेरे झालेले आहेत आणि ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला ते मारूनच टाकायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आता इथून 2-4 दिवसानंतर जे हवामान आहे एकंदरीत चांगलं होईल अशी आपली आशा आहे आणि हवामान अंदाजसुद्धा तसाच आहे. त्यामुळे इथं जे जे हराळ आहे, आता मी त्यांना विचारलं की इथं तुरीच्या इथे आपल्याला काहीतरी करता येईल का, पण त्यांचं तेच झालं की तुरीमध्ये जे आपण साकेत वापरतो ते खूप बेस्ट तणनाशक आहे, परंतु आत्ताच्या अवस्था आहे आपली तुरीची, तुम्ही बघू शकता की साधारणतः 10 ते 15% याला फुलधारणा आहे. मग ह्या अवस्थेमध्ये जर ते मारलं तर त्याचं काय होऊ शकते की त्याला फुलगळ होऊ शकते, त्यामुळे आपण ते टाळण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आता अशा ठिकाणी आता इथं बघा की जो आपला वॉल आहे पाणी देण्याचा तिथे असं संपूर्ण गवत झालेलं आहे. तर याच्यासाठी तुम्ही कमेंट करा की चांगलं असं कुठलं तणनाशक आहे. आता मिरा एकत्रना आपल्याला भरपूर रिझल्ट आहेत त्याचे, त्याच्यामध्ये अजून काही टाकता येईल का? तर बरेच जणं युरियाचा त्याच्यात वापर करतात, तसं काहीतरी करता येईल का आणि हे संपूर्ण गवत आपल्याला मारून टाकता येईल का? आता आतमध्ये जर बघितलं तर इथं आपल्याला काही शिंपडता येत नाही, तरी आपण दुसरं काहीतरी म्हणजे घरच्या घरी तिथं खुरपणी वगैरे घेऊ शकतो. पण आपल्याला साधारणतः 2 पंपासाठी तरी आपल्याला हे करायचं आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करा की कुठलं आपण असं एकंदरीत तणनाशक वापरू शकतो की त्यांना हे संपूर्ण नायनाट होईल. झालं, जिथं आपला सबलाईन आहे, पाईपलाईनची जी सबलाईन आहे तिथं काय होतं की आपण पेरणी केल्यापासून ते आत्तापर्यंत रोटरसुद्धा नेलं तर तेवढी जागा आपल्याला सोडावं लागते. तुम्ही बघू शकता ते पुढं आपल्याला दिसतेच, तर तिथंसुद्धा आपल्याला पूर्ण पाईपलाईननी 1-2 पंप आपल्याला मारून घ्यायचा आहे. आणि हे कसं आहे की तूर पिकामध्ये तण नियंत्रण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ते तुम्ही जसं जसं कमी करत राहाल तेवढ्या गोष्टी तुमच्या त्या फायद्याच्या आहे. असा एकंदरीत व्हिडिओ बनवण्यामागचं आपलं उद्दिष्ट आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ बघा. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.